कमळाकडे विचारतो.
कमळाला आम्ही झिरो बजेटमध्ये आम्ही समजले आजपर्यंत.
हा
ह्यांनी काय केलं,
हम्म
गुजरातमध्ये कांड केलं मोठं.
हा हा
हेच देशाचं पंतप्रधान आणि गृहमंत्री आज बाप झालं हे देशाचं. आ भारत सरकार ह्यांनी नावच बुडवलं, मोदी सरकार काय.
तुमचं काय, तू काय काम करता तुम्ही? काम काय करता?
काम नाही काय, निवांत आहे. बबन घोडा लावला आम्हाला रान आहे.
हे आता बरं का, नोटा आणण्याचा विचारात आहे.
नोटावर आणणार आहे. बरं चला.
कारण मोदीनं काय केलंय, एक एक लाख रुपयाचं प्रोजेक्ट, नोकऱ्याचं प्रोजेक्ट गुजरातला नेलं.
हम्म
ती जेवढं गवत आहे तेवढं गुजरातलाच घेऊन जातोय.
हम्म
फडणवीस त्याला साथ देतोय, न्या तिकडं न्या तिकडं.
हम्म
फडणवीस ही विदर्भाचा नेता आहे, पश्चिम महाराष्ट्रावर राग काढतोय ती.
हम्म हम्म
तो आता शेतकऱ्याला बीजेपीनं पूर्ण वाऱ्यावर सोडून शेतकऱ्याचं वाटोळं झाल्यामुळं बीजेपीला झटका द्यायचा. आता सध्या जी चर्चा आहे ती बीजेपीच्या विरोधात वातावरण आहे, कारण बीजेपीनं शेतकऱ्यांसाठी दुधाचे दर पंचवीस रुपये, आज तसे दुधाला म्हणजे पाण्याची बाटली वीस रुपयाला आणि दूध पंचवीस रुपयाला.
हम्म हम्म बरोबर. बर हम्म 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 हम्म
काय परत शेतकऱ्यांना किती महागाई किती आहे, गॅस म्हणा इतर सगळं, ह्याच्यामुळं माढाच नव्हे पूर्ण महाराष्ट्रभर बीजेपीच्या विरोधात वातावरण भयंकर मोठी.
हम्म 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 एक संतापाची लाट आहे बीजेपीच्या विरोधात. माढा लोकसभा मतदारसंघातील एका गावात आम्ही आलेलो आहोत. त्या गावाचं नाव आहे पिंपळनेर. पिंपळनेर म्हणलं तर याच गावामध्ये ना बबनदादाचा साखर कारखाना आहे. अगदी एक किलोमीटरवर त्यांचं इथं घर आहे. ते गाव निमगाव आहे, पण एक किलोमीटर साधारण अंतर आहे. या गावात सध्या आम्ही आलेलो आहोत. दुपारची वेळ आहे. तुम्ही बघताय ही पेठ आहे. बऱ्यापैकी ह्या उन्हामुळं लोक इथं उपस्थित नाहीत, पण ह्या बाजूला जर बघितलं तर मस्तपैकी बर्फाचा गोळ्याचा आनंद घेत या ठिकाणी काय ग्रा ग्रामस्थ आहेत, त्या ग्रामस्थांशी आपण संवाद साधणार आहोत. या चला. काय नमस्ते सगळ्यांना.
नमस्ते नमस्ते.
काय बर्फाचा गोळा चांगलं मजा हवा तुमची. कस काय ऊन ऊन कसं आहे?
ऊन चांगलं पडलंय.
ऊन चांगलं पडलंय.
होय, गरमी बी आहे, वातावरण बी तापलंय, म्हणून गारवा म्हणलं.
गरमी आता राजकीय वातावरण कसं आहे?
तेच तापलंय म्हणायचो.
बर काय कोणाच्या बाजूने आहे थंडावा थोडा?
बघू आता, जी गावाच्या बाजूने बोलल, विकासाच्या बाजूने बोलल, त्यांच्या बाजूने आपण बोलायचं.
हम्म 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 एकंदरीत आता बघतोय आपण गेल्या पंचवार्षिकला तुम्ही भरघोस मताने खासदारांना निवडून दिलत.
होय,
काय त्यांचा काय प्रगती पत्रकावर काय तुम्ही?
त्यांचं काय पुन्हा काम नाहीच, आलेलेच नाही ते ते.
हम्म हम्म हम्म
आता मोहिते पाटील म्हणतात आम्ही तुमच्या शाळेचं बघू, मग त्यांना बघायची संधी देऊन.
हम्म बर, मोहिते पाटला, धैर्यशील मोहिते पाटील.
हां, हो हो
आता चिन्ह त्यांचं तुतारेवाला माणूस आहे, मग कमळाला सोडून त्यांच्याकडे जायचं असं.
होय होय, जायचं.
बर चला, तुमचं काय मत आहे?
आमचं मत असं आहे की जो विकास करेल, आता ह्या दहा वर्षामध्ये विकास काय झालेला नाही आपला देशाचा, आणि सर्वसामान्य सामान्य जनतेमध्ये बी खळबळ अशी उडाली आहे की महागाईचा भर भस्मासूर वाढलेला आहे.
हा बर बर हा हो हो हो
त्यामुळं जो शेतकऱ्याचं चांगलं करेल आणि सर्वसामान्य जनतेचं चांगलं करेल.
हम्म. ह्याच प्रश्न मला यायचंय बघा, शेतकऱ्याचं भलं कोण कोण करेल असं वाटतं? चला.
शेतकऱ्यासाठी बी आता जाणता राजा पवार साहेब म्हणतेच की.
बर बर, तुम्हाला काय वाटतं?
हो.
या तुम्ही शेतकरी, तुम्ही काय काम करता?
पवार साहेब.
बर, काम शेती करता कसं?
शेती शेती
काय शेतीमध्ये किती काय तुमचं?
आमची काय ज्वारी आणि मका आहे.
बर,
हां, पण आम्हाला शेतकऱ्याला पवार साहेबच चांगला आहेत.
पवार साहेब चांगले.
हो.
काय तुमचं काय म्हणणं आहे?
सध्या तरी राजकीय तापमान अ, हे तापलेलं आहे. ह्या तापमानानुसार तर अ, ज्या प्रकारे ह्यांनी खासदार येतात, निवडून येतात, परत प्रत्येक गावाघरीच भेट पण घेतली पाहिजे.
हम्म हम्म हम्म
प्रत्येक गावामध्ये काय वातावरण आहे, गावाला काय अडचणी येते, गावाच्या अडचणी जाणून घेतल्या पाहिजेत.
हम्म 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 हम्म
हे एकदा खास आता थोडक्यात अ, निंबाळकर खासदार झाल्यापासून पिंपळनेरला आलेच नाही, तर त्यांनी यायला पाहिजे होतं, गावाच्या अडचणी काय ते बघितलं पाहिजे होतं.
हम्म काय काय विकास निधी वगैरे काय दिलाय गावात? काय काम केलीत का थोडं?
काय काय सुद्धा काम आलेच नाही तर विकास कुठनं होणार?
बर,
त्यांनी यायला पाहिजे होतं, गावाच्या काय अडचणी आहेत जाणून घ्यायला पाहिजे होत्या.
हम्म.
तर आता आम्ही
मुळात मुळात आणखी एक ह्याला जोडून माझा प्रश्न आहे की भाजपाच्या कामावर इथला आता सगळा आपला शेतकरी वर्ग आहे, सर्वसामान्य कुटुंबातले आपण सगळे लोक खुश आहेत का?
हां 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 हम्म, हम्म. हम्म. लोक खुश कशी राहणार? तुम्ही खता पिकांवर लावता अठरा टक्के जीएसटी आणि शेतकऱ्याला देता सहा हजार, म्हणजे शेतकऱ्याच बारा हजार तुमच्याकडे राहिलं ना.
बर, हा
एक सामान्य शेतकरी कमीत कमी एक लाख रुपयाचा खात घेतोय आणि श- सरकार काय करते, गंडवते शेतकऱ्यांनाच.
हम्म हम्म
त्यांच्याच पैशातलं बारा त्यांच्याकडे ठेवतोय आणि सहा तुम्हाला देतोय म्हणतोय.
हम्म हम्म
आणि शेतकरी बी आपली तिकडेच पळतात, केवायसी करायची करायचं.
हम्म हम्म हम्म
तर ही सगळं जे चाललंय ते सगळं चुकीचं चाललेलं आहे, चुकीचं.
चुकीचं चाललंय. तुम्हाला काय वाटतं, हे चुकीचं चाललंय असं म्हणणं आहे यांचं?
चुकीचं आहे, पण जे दादा मला सांगते नाही त्याला आम्ही मतदान करणार आहे.
हम्म हा हा बर बर हम्म
माढा तालुक्यात जे दादा सांगतात ना त्यांना मतदान आम्ही करणार आहे.
बर, बरोबर बरोबर. ल- खासदारांना किती मतं देताल शंभर पैकी? आता जे खासदारांचं काम केलंय
खासदाराचं काम बघता
शंभर पैकी किती मत मार्क तुम्ही?
शंभर पैकी मार्क आता खासदाराला बघून आम्ही आता कसं आहे माहिती आहे का, आमचं मतदान हे दादा मामा म्हणतील तसं होणार आहे.
हम्म हम्म
आमचा गावाचा जे विकास केला आहे सगळा मामांनी दादांनीच केला आणि राहिलेला तीच करणार आहेत.
हम्म हम्म हम्म
त्यामुळे दादा मामा म्हणतील त्यात काय त्या माझं होईल.
तालुक्यातली काय परिस्थिती आहे? तुमचं काय, काय काम करता तुम्ही? काम काय करता?
काम नाही काय, निवांत आहे. बबन घोडा लावला आम्हाला, राणं घेतली कारखान्यात, राणं घेतली कामावर घेतो म्हणून सांगितलं आणि काय नसताना घरी बसवले.
हम्म हम्म हम्म
काय विकास केला पिंपणी हद्दीत कारखाना आहे, काय विकास केला?
हम्म
राणं घेताना मला काय म्हणतं दादा की माढा तालुका साखर कारखाना नाव देतो, आम्हाला कमळाचं काही घेणं देणं नाही, कारण ही माणूस निमगावचा म्हणून आम्ही कमळा मतदान करणार नाही.
हम्म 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 तू तरी खासदारांचं काम कसं?
मग आम्हाला ही तुतारी बरी. हां, ह्यांनी काय केलं निमगावचा विकास सोडून काय केलं मला दाखवा फक्त.
बर,
हां,
खासदारांचं काम कसं?
खासदाराचं काय माहित नाही, आम्ही फक्त तुतारी बघ माझा.
बरं, सर्वसामान्य व्यक्ती म्हणून भाजपाचं भाजपाचं काम आवडलं का?
हा, सर्वसामान्य ऐ ऐका, भाजपचा जर नाही ही गेलं म्हणून आम्हाला कमळ चालत नाही इकडं, आम्ही तुतारीच घेणार, ह्याच्या विरोधात जाणार.
चला. हम्म बर बर, हे बबनदादा तिकडे आहेत म्हणून तुम्ही इकडं.
हां हां, आम्ही विरोधात जाणार.
चला, हे हे पण बरं का, हे पण परिस्थिती या गावात खुद्द त्यांच्यापासून एक किलोमीटर गाव आहे, ही परिस्थिती आहे.
अहो, पेपर हजेरी करणार, पेपर काय विकास दिला तुम्ही फक्त नि- सांगा.
तुमचं हम्म.
रस्ता नीट आहे तर काय तर निधी आला खासदाराकडनं कुठं काय होतोय आम्हाला माहिती आहे.
बर
निमगावमध्ये बादेवाडी येडी वस्ती एवढाच विकास आहे, बाकीचं काय नाही.
बर बर चला, एक युवक म्हणून काय वाटतं? या इथं थोडं सावलीला या, सावलीला. युवक म्हणून काय वाटतं, हे कामकाज कसं चालू आहे?
आणि ही आणि बातमी.
कामकाज सध्याला चांगलं चालू आहे.
हा,
सध्याला चांगलं चालू आहे कामकाज.
बर, कोणाच्या बाजूनी चांगलं चालू आहे?
दादा मामा म्हणतील तसं आपण करायचं.
बर बर नाही, खासदारांचं काम कसं आहे असं विचार.
हां, खासदाराचं काम सध्याला तर काही इकडे आलं नाही.
बर, मग काम नाही तर मग कसं काय?
हां,
मग दादा मामा उद्या म्हणणार तुम्ही परत त्यांना निवडून द्या, मग हे चालणार का तुमचं?
नाही बा, आपण आम्ही माणसं आहे, दादा मामाची माणसं आहे सध्याला.
बर, <laughs> दादा मामांची माणसं आहे.
हां.
बरं, असू द्या. सर्वसामान्य लोकांचा कल दादा मामा जसं सांगतील असंच आहे. साधारण एक किलोमीटर अंतर आहे ह्या गावापासून, म्हणजे रिलेशन थोडं दाट आहे. गिराईक येत असते तुमच्याकडे रोजच्या रोज. काय लोक काय म्हणते ते, तुतारी चालवायचं का कमळ चालवायचं लोकसभेला? काय म्हणते ती लोक?
लोक लोकांचा हितातच म्हणते बाबा, राष्ट्रवादी म्हणते ती.
कुठली राष्ट्रवादी? पवार साहेबाची राष्ट्रवादी का अजित दादाची?
नाही, पवार दादा.
पवार साहेब.
पवार.
कट्ट्यावर तर लोक बसतात की रोज तुमच्या, त्यांची चर्चा होती.
बसते ती, तीच चर्चा होती ना. हा.
बर,
बा मग पवार साहेबांना द्यायची मग.
खासदार खासदार आलते का गावात कधी?
खासदार नाही नाही.
नाही आले.
कारखाना.
लोक गावातलं काय परिस्थिती आहे? गावात किती मतदान होईल काय अंदाज आहे का? आणि जास्त कुणाला होईल असा अंदाज आहे?
अंदाज आता सकाळी सगळं झालं, अंदाज होईल असं वाटतो रा- राष्ट्रवादी असं चाल.
राष्ट्रवादी राष्ट्रवादीला साधारण मताधिक्य जास्त होईल असं वाटतं. पिंपळनेरची ही एंट्री म्हणजे ही कमान आहे. त्या कमानीच्या पुढे जर बघितलं आपण तर या बाजूला बार्शीला रोड जातो, या बाजूला टेंभुर्णीला रोड जातो. आपण सध्या इथं आहो आणि काही लोक आता उन्हाचा कहर आहे तरी काही लोक आहेत. काय आईस्क्रीम खाताय का? अरे वा,
बोला.
काय आहे आता लोकसभा चालू झाली की एका बाजूला कमळ आहे, एका बाजूला अं, तुतारी.
झाली चालू. हम्म.
काय वाटतंय तुम्हाला, कुणाकडं कल लोकांचा जास्त आहे?
कमळ आणि तुतारी सगळे राष्ट्र पक्ष दोन्ही बी दोन्ही बी सगळ्यांना उदाहरण मी एक देतो.
हम्म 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 हम्म
जनता म्हणजे जनतेचं शोषण करण्याचं दोन्ही काम करते ती.
हम्म
श- तुतारीवाले साखर सम्राट आहे ती.
हम्म हम्म
साखर सम्राट काय करते ते, ह्यांचा सोर्स मेन म्हणजे काटा.
हम्म हम्म
काटा ह्यांचा कोण देशात कुणीच हे काट्यावर विचार करत नाही.
हम्म
शेतकऱ्याचा काटा हाणून मोठा जरा यांना कारखानदारांना हे कमळाचे पुढे त्यात आहेत आणि ह्याचं तुतारी त्यात आहेत.
हम्म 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 बर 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 पण एकंदरीत एकं
दोन्ही जनतेच्या फायद्याचं कोणीही काय करत नाही. मोदीनं आज गुजरातमध्ये डिझेल पाच रुपये कमी आपल्या शिव शेजारी म्हणजे राज्य शे सीमा शेजारी.
हम्म
ही तर ह्यांनी भाजप सरकार आलं म्हणले कमी करतील डिझेल, ह्यांनी पाच रुपयाचा फरक ठेवला, का कमी केलं नाही?
हम्म हम्म
उद्धव ठाकरेंनी बी तीच, उद्धव ठाकरेंनी तर डिझेल कमीच केलं नाही.
हम्म हम्म हम्म
जनतेसाठी कोणीही काही करत नाही, काय करत नाही, आपली आपली पोळी वाचते ती.
जनतेसाठी कोणी काय करत नाही असं आपलं, तरी पण आता काहीतरी करावंच लागेल की हो.
आम्ही आता बरं का नोटा आणण्याचा विचारात आहे.
नोटावर आणणार आहे. बरं चला.
कारण मोदीनं काय केलंय, एक एक लाख रुपयाचं प्रोजेक्ट, नोकऱ्याचं प्रोजेक्ट गुजरातला नेलं.
हम्म.
ती जेवढं गवत आहे तेवढं गुजरातलाच घेऊन जातोय.
हम्म.
फडणवीस त्याला साथ देतोय, न्या तिकडं न्या तिकडं.
हम्म हम्म.
फडणवीस ही विदर्भाचा नेता आहे, पश्चिम महाराष्ट्रावर राग काढतोय ती.
हम्म. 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 हम्म.
आणि अजिबात नाही.
भाजपावर खुश खुश नाहीत का लोक? बर.
हे काय सगळं म- मुंबईतल्या नोकऱ्या मोठ्या मोठ्या तिकडं एक लाख नोकऱ्या मग गुजरातला नेलं तिने प्रकल्प.
हम्म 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 हम्म.
मग मुंबईत काँग्रेस असतं तर मुंबईला तर राहिला असतं, ते तोटा झाला आपला देशाचा.
हम्म हम्म ती तोटा झाला असं म्हणताय.
हा.
चला, एकंदरीत खतखत आहे ना, ह्यांनी सर्व पक्षांवर अ, खतखत अ, या ठिकाणी व्यक्त केलेली आहे. का हो बाबा, तुम्ही तर निघून आले, काय आता काय मनात आहे ते सांगायचं. एका बाजूला तुतारी आहे, तुतारी चाल फुंकणारा माणूस आहे, एका बाजूला कमळ आहे. काय लोकांच्या मनात चालू आहे आता इथल्या?
इथल्या लोकांच्या मत काय कमळ चालत.
कमळ कशामुळे कमळ चालेल?
ते राष्ट्रीय पक्ष आहे, मोठा आहे, मोदी चांगलं काम करते ते, त्यामुळं कमळाला मतदान जाणार.
बर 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 कमळाला मतदान झालं.
हां, बबन दादा ही इथले तिथले पक्ष आहे, त्यामुळे कमळाकडे जास्त जास्त कल आहे.
बरोबर. बबन दादा जसं सांगतील तसं करतील असं तुमचं म्हणणं आहे.
हां, करते. हां.
रस्त्यात त्या बाजूला बघा काही लोक बसलेले आहेत, आपण तिथे जाऊ. हो या इकडं.
जय महाराष्ट्र.
बर बर, जय महाराष्ट्र असू दे. एक एक मिनिट या इकडं.
बर ठीक आहे.
आ, तुम्ही तर तुतारी लावून फिरताय.
हम तुतारीचे माणूस आहे आम्ही.
बर.
आजपर्यंत आम्ही भाजप
हम्म.
बरं का.
हम्म.
बरं आमची काय झालं माहीत आहे का, तीन नंबरला माझा घरकुल एस पी कांबळे म्हणून. एस पी कांबळे म्हणले एस पी सगळं माढा तालुका नव महाराष्ट्र हादरला पाहिजे.
हम्म
एस पी म्हणजे संदीप पोपट कांबळे, एस पी कांबळे म्हणून घरकुल होतं.
बर.
ती घरकुल सुद्धा ह्यांनी हाणलं नाही.
बर.
ह्यांना कळनाच कसं वागायचं. अला का तुम्ही चोर वाडे आहे सगळं. बरं का, थांबा थोडा घाम आलाय मला, थोडा पुसू द्या.
नाही नाही, असू द्या असू द्या.
नाही नाही ती क्लिप क्लिप घ्याच बरं का, घ्या, घ्यावंच लागतंय बरं का.
आगे घ्या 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 घ्या, अजिबात कट करू नको, कट करू. हा.
ही फक्त महत्वाचा विषय आहे.
नाही नाही, आता ऐका की तुमची खतखत माझ्या लक्षात येते, फक्त मला काय विचारायचंय बरं का, लोकांचा कल कुठल्या बाजूने आहे, तुतारीकडे आहे का कमळाकडे आहे विचार.
आज आज हां बोलाय सर. कमळाला आम्ही झिरो बजेटमध्ये आम्ही समजले आजपर्यंत.
हा.
ह्यांनी काय केलं
हम्म.
गुजरातमध्ये कांड केलं मोठं.
हा. हा.
हीच देशाचं पंतप्रधान आणि गृहमंत्री आज बाप झालं ही देशाचं. आ भारत सरकार ह्यांनी नावच बुडवलं. मोदी सरकार काय ह्यांच्या आयला काय मोदी सरकार आहे.
अरे बाबा, तुम्ही तुम्ही थोडं शिव-
नाही नाही आम्ही एक
पिंपळनेर.
काय आता काय लोकांच्या मनात चालू आहे? एका बाजूला धैर्यशील भाई आहेत, एका बाजूला रणजित नि- न- नाईक निंबाळकर आहेत.
व्हायला करा बरं का, कट करायला नाही.
म्हणजे कमळाविरुद्ध तुतारी थेट लढाई आहे आता.
तुतारीच होणार.
तुतारी होणार. तुमचं काय मत आहे?
तुतारी.
तुतारी का बरं तुतारी होणार?
बरं चला, असू द्या, चला तुम्ही काय केलं नाही म्हणजे विकास कामाला धरून विकास झाला नाही असं तुमचं म्हणणं.
निंबाळकरनं काय केलंच नाही ना पाच वर्षात, काहीच केलेलं नाही.
बर, सहमत आहे का या गोष्टीला?
सहमत आहे.
सहमत आहे. चला या बाजूला या. चला, स्टँड नाही तुमच्या इथे एस टी स्टँड?
बघा ही काय त्यांच्यावरती पगार
अहो आमदाराचं गाव आहे की तुमच्या?
आमदारचं कामच, पण आता काय करता?
आ काय झालं?
एक इष्टी उभा राहत नाही, मग काय
इष्ट्या मोकळ्या असल्या तर उभा राहत नाही त्या.
एस टी उभं राहत.
राहत नाही ना,
बर,
हाफ तिकीट आणि झिरो तिकीट,
मग काय तर
हा
त्याच्यामुळे कंडक्टर बी लगे वैतागतात उभा कराय गाड्या.
म्हणतो काय हाफ तिकीट होय.
हा,
बर बर बाबा ऐका, लोकसभा आली की आता लोकसभा, कुठलं गाव आहे तुमचं?
आणि मग काय करायचं होतं? शिडशिंग
म्हणजे हीच तालुका आहे का?
माढा तालुकाच आहे.
बरं, आता एस टी आली, कमळ का तुतारी चालणार तुमच्या इथं?
बघा आता काय तुमच्याच म्हणायचं सांगा, आम्ही काय सांग.
आ बर बर, कमळ का तुतारी चालेल तुमच्या इथं?
कमळ चालेल. कमळ
कमळ चालेल. बर, या इकडे या. एस टी आल्यामुळे गरम होत आहे. <laughs> बर बर्फ हा एवढी गरमी, एवढी गरमी आहे का?
नाही का तुम्हाला दिसलं नाही?
आपण राजकीय गरमाई गरमी चालू झाली की आता.
राजकीय आम्हाला काय माहित नाही.
बर, काय आता इकडे बघताय तुम्ही, एका बाजूला तुतारी एका बाजूला कमळ आहे, ह्या भागातल्या लोकांच्या मनात काय?
कमळ.
कमळ फक्त.
बर, का बरं?
दादा मामा म्हणतील तो पक्ष.
बर, आधीच्या खासदाराचं काय आहे?
हा,
तुम्ही एक निकालपत्र काढलं तर किती त्याचं म्हणजे गुण किती देताल तुम्ही? शंभर पैकी किती गुण देताल?
ऐंशी पंच्याऐंशी गुण पडतील.
काय काय कामं केली?
त्या बस पाण्याची कामं केली आमच्या भागात. इकडं जरी नसली केली तर सांगोला भागात, तिकडल्या मानखटाव फलटण भागात आता ती कृष्णा भीमा स्थिरीकरण ती पण योजना आहे.
बर, हम्म हम्म
त्याच्यासाठी बी खासदाराचा निधी, खासदाराचंच त्याला पाठबळ लागतं ना.
हम्म
स्थानिक लोक आमदार किंवा ह्याच्यापेक्षा सरपंच गावच्या.
हम्म एकंदरीत ह्या गोष्टीमुळे त्यांना मतदान होईल तुमच्या भागातलं असं वाटतंय?
हो, होईल की मतदान.
होईल. तुम्हाला काय वाटतंय? नाही नाही तुम्ही सांगा की. भीती तुम्हाला तुम्हाला भीती वाटते कोणा?
आम्ही काय दादा मामा दादा मामा म्हणतील ती पक्षी आमचा.
बर बर, तुमचं काय?
तेच आहे, दादा मामा म्हणतील.
बर, कमळ का तुतारी? तुम्ही झाले, तुम्ही विचारलेलं. इकडे या, काय वाटतंय?
मामा म्हणतील ते, दादा मामा म्हणतील ते आमचा पक्ष.
हा, हे म्हणतात म्हणून का पहिलेपासून?
नाही नाही, पहिल्यापासून.
<laughs> बरं, असू द्या. तुमचं काय?
आमचं म्हणणं ती तालुक्याचा विकास करणार तीच आहे ती ना, दादा मामाच आहे ते.
हा हा हा, पण आता खासदारकीचा विषय आहे ना, खासदारकीचा विषय आहे.
आमच्या आम्हाला आमदार बबनदादा शिंदे आहे. हा, हो, त्यांचा निधी आला तर ही खाली काम करणार आहे ते.
हा हा हा, बर,
हं. ते वर्ण नाही, ते निधी आल्यावर पक्षाचा निधी ही काय करणार, कुठनं काम करणार?
काय करा? बर, या एका बाजूला कमळ आहे, एका बाजूला तुतारी आहे. आता घेतलं झाले.
आमचं घेतलं की मगाच मुलाखत. हा,
बर, परत एकदा सांगा ह्यांच्यात एकदा.
काय तुतारी सांगितली.
बर, चला. आज नमस्ते. उद्या तुमचं चालू ठेवा, तुमचं काम चालू ठेवा.
लागल ती कात्री.
काय <laughs> बरं, असू द्या. ऐका, काय आता तुमच्या इथे गिराईक येते ते, काय चर्चा होती हो? कमळाविषयी चर्चा जास्त होती का तुतारी विषयी होती?
ए गप्प तुतारी सांगा लागला होता तुतारी.
हा, या इकडे, इथे या इथं.
नाही.
तुतारीशिवाय मजा नाही हो, खरंच तुतारीशिवाय मजा नाही.
हा, कशी काय तुतारी शिवाय मजा नाही?
अहो काय सांगायचंय राव तुम्हाला, ये पवार साहेबांनी आला मोहिते लगा पाणी कुठनं आणलं होतं त्यांनी लगा, ते ह्याच्यावरून पुण्यातनं सगळ्या पाणी खाली आणलं होतं आपल्या तर.
काय केलं पवार साहेबांना? बरं जाऊ द्या, खासदारांनी काय केलं सांगा. चला, खासदारांनी काय केलं?
खासदार कुठलंच काय करत नाही तो.
कुठलंच काय करत नाही.
कुठलंच काय करत नाही तो खासदार.
हम्म हम्म हम्म
काय करते ते खासदार? पवार साहेब सुद्धा पाच वर्ष होतच की खासदार इथं होतं का नव्हतं?
पवार साहेब पण पाच वर्ष आहे म्हणते, आता बघा तुम्ही मग कसं करायचं.
पवार साहेब बरं का,
माझ्या डिपुटी घ्या
हम्म कसं आता तुतारीकडे आहे का लोकांचं पण
काय म्हणता, सगळं तुतारी होणार आहे बाय, तुम्ही काय होतं सगळं तुतारी.
काय सांगता? मग आमदार तुमच्या गावातले.
अहो आमदार, आम्ही आमदारला आहे की मग आमदारच्या मागं आहे की आम्ही,
हा,
दादा मामासाठी आम्ही काय बी
पण वर नाही.
पण महायुतीचे पाच का आता पाच हवा सांगोल्याचे आमदार तेच आहे ती.
करतो.
हा, मान खटावला आहे महायुतीच्याच आहे ती, राम सातपुते माळशिरसच्याच आहे
अहो आमदार सगळे की करायचे हाय
त्याला एका
ती.
हाय
हा
रात्रीत केला आम्ही आमदार,
हाय सगळं बरोबर आहे तुम्ही
मग
एका रात्रीत.
म्हणताय ते, पण नाही राव इथं बरं का तुतारी पिंपळनेर मध्ये तर सत्तर ऐंशी टक्के तुतारी होय तर होणार शंभर टक्के.
हम्म बर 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 बर. दुपारच्या प्रहारामध्ये हायवेला हे वर्कशॉप आहे आणि या ठिकाणी दोघ जण बसलेत. खरं तर ह्या गावामध्ये आता उन्हामुळे लोक आम्हाला सापडले नाहीत, पण त्यातली त्यात आपण काय त्यांचं मत आहे काय हे विचारण्याचा प्रयत्न करू. आपण बघतोय लोकसभा आली बरोबर, एका बाजूला कमळ आहे, एका बाजूला तुतारी फुंकणारा माणूस आहे. काय चर्चा आहे लोकांमध्ये?
चर्चा भरपूर तुतारीची जास्त चालू आहे आता.
तुतारीची चर्चा तुतारीची चालू आहे असं म्हणणं आहे.
हा.
बाबा तुम्हाला काय वाटतं तिकडं काय आहे?
कमळ कमळ रणजित सिंह नाईक नंबर.
कमळ नाईक निंबाळकर. बर बर. तुमचं कुठलं गाव आहे?
आमची हीच आहे
हीच आहे. काय चालू आहे तुमच्या गावात? रणजितसिंह नाईक निंबाळकर की धैर्यशील मोहिते पाटील?
मोहिते पाटील. मोहिते पाटील ॲक्च्युअल आमचं दादा आणि मामाचं हे आहे, पण आता सध्या जी चर्चा आहे ती बी जे पीच्या विरोधात वातावरण आहे.
हा हम्म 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 बरोबर
कारण बी जे पीनं शेतकऱ्यांसाठी दुधाचे दर पंचवीस रुपये, आज तसे दुधाला म्हणजे पाण्याची बाटली वीस रुपयाला आणि दूध पंचवीस रुपयाला.
बरोबर. हम्म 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 हम्म
काय परत शेतकऱ्यांना किती महागाई किती आहे, गॅस म्हणा इतर सगळं, ह्याच्यामुळं माढाच नव्हे पूर्ण महाराष्ट्रभर बी जे पीच्या विरोधात वातावरण भयंकर मोठी.
हम्म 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 एक संतापाची लाट आहे बीजेपीच्या विरोधात.
दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीसला बी जे पीची लाट होती, आता बी जे पीच्या विरोधात लाट आहे.
काय तुम्हाला? हा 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 काय तुम्हाला काय वाटतं, बरोबर म्हणतात का ते
नाही, आमचं निंबाळकरला मत आहे.
निंबाळकरला मत?
हो, निंबाळ.
आता बघा दोघं बरोबर आलेत, त्यांचं मत आहे ते तुतारीला, तुमचं मत निंबाळकर.
हां, मग कसं माहिती आहे का, आपला देश पुढं चाललेला आहे.
का निंबाळकर साहेबांना? हम्म हम्म हम्म
हां, त्यामुळं देश पुढं चालला आहे आपलं.
बर, देश पुढे चालला, गावात काय विकास झाला?
हां, गाळा विकास झाला म्हणजे काय म्हणजे आम्हाला आम्ही दादामुळं दादा जे म्हणतील तेच आमचं मत आहे सध्यासाठी. हो,
देशाचा विकास झाला वाटतंय?
देशाचा विकास म्हणजे बी जे पीनं तीनशे सत्तर, बी जे पीनं भरपूर काय केलंय, परंतु
हम्म हम्म
शेतकऱ्यासाठी थोडंच मागे राहिलेलं आहे, दुसरं काही नाही.
शेतकऱ्यासाठी काही नसल्यामुळं
नाही तर.
हम्म
ॲक्च्युअल आमचं आणि दादा आणि मामासाठी सगळं आहे, विधानसभा वगैरे हंड्रेड पर्सेंट आमची त्यांच्याकडं, परंतु आता शेतकऱ्याला बी जे पीनं पूर्ण वाऱ्यावर सोडून शेतकऱ्याचं वाटोळं झाल्यामुळं बी जे पीला झटका द्यायचा आहे ना आता.
हम्म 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 काय शेतकऱ्यांसाठी काय नाही केलं म्हणतात, केलंय का बा बीजेपी? तुम्ही बीजेपीचं कौल दिलता, बीजेपीने केलंय का शेतकऱ्यांसाठी काय?
नाही नाही, बी जे पीनं काय आता शेतकऱ्यांचं ते झालंय भाव आता ही कमी, ब- अडचणीत आहे.
अडचणीत आहे ना शेतकरी? बर
आहे ब- बाकीच्या गोष्टीत व्यवस्थित आहे.
बर
अं, रस्त्याची सुविधा झाली, विकासाच्या दृष्टीनं चांगलं वाटचाल चालू आहे.
हा हम्म हम्म
त्याच्यामुळं बी जे पीचं आपलं.
हम्म हम्म शेतकऱ्यांसाठी भल्याचं केलंय का काय? शेतकऱ्यांसाठी भल्याचं बीजेपीने केलंय का काय?
शेतकऱ्यांसाठी नाही केलेलं.
हम्म
का शेतकऱ्यांसाठी अं, दुधाचा दर कमी केलं, परत अं, अं, खताचा भाव वाढवलं, ह्याच्यात मग जास्त गॅस वाढवला, ह्याच्यात अं, शेतकऱ्याचं नुकसान झालेलं आहे भरपूर.
हम्म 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 शेतकरी नाराज आहे बीजेपी?
नाराज आहे.
खरं तर एकंदरीत हे चित्र ठिकठिकाणी पाहायला मिळतंय बरं का.
सर्वे सांगतो.
हा हा बरोबर आहे, सर्वे सांगतोय.
नाही नाही, तुम्हाला मग अंदाज सांगतो की महाराष्ट्रात फिफ्टी फिफ्टी होईल, इंडिया अलायन्स फिफ्टी आणि एन डी ए फिफ्टी, असा माझा पर्सनल अंदाज आहे.
हा हम्म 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 पर्सनल
हां,
माझा एक अंदाज आहे बा, तीनशे ऐंशी भाजप पार होणार आहे बा, शंभर टक्के.
तीनशे ऐंशी पाच.
हो, तीनशे ऐंशी.
आणि आमच्या दोघांची शर्यत लागली आहे.
हा
हा, लागलेले आहे.
तीनशे एकोणपन्नास जर आले तर हे मला पाच हजार देणार आहेत, आणि इंडिया एन डी ए जर तीनशे एक्कावन्न झालं तर मी यांना पाच हजार देणार आहे.
हा हम्म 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 एक मित्राची बक्षीस बक्षीस
मित्र मी बक्षीस आहे,
हे हॉटेल मा- मी
बक्षीस चला
बक्षीस बक्षीस शेजारी आहे आम्ही,
हॉटेल चालवतो, हे मालक आहेत माझे, हॉटेल मालक. मी आपलं हॉटेल आहे समोर आपले, त्यामुळे हे आहे, लागली आपले शर्यत त्यांना.
चला असू द्या,
हो.
बक्षीस म्हणून.
असू द्या. म्हणजे तुम्ही लक्षात घ्या ही किती रंगतदार अवस्थेत आहे, चुरशीची आहे ही लढत, हे ह्या सर्व चर्चेतून लक्षात आलं असेल. परंतु मित्रांनो एक सांगतो, माढा लोकसभा मतदारसंघ जे आहे ना ते आता एक वातावरण जे आहे ना तो ते खूप मोठ्या प्रमाणात चुरशीचं आहे आणि जागोजागी गल्लोगल्ली खेड्यापाड्यात सुद्धा निवडणुकीच्या चर्चा होऊ लागलेल्या आहेत. येणाऱ्या काळामध्ये धैर्यशील भैया पुढे जात आहेत का रणजितसिंह दादा पुढे जात आहेत हे पाहण्यासारखं ठरेल. परंतु या ठिकाणी बबनदादांच्या गावातल्या ह्या ज्या सगळ्या प्रतिक्रिया आहे ह्या प्रतिक्रिया आपण बघितला. तुम्ही कमेंटमध्ये सांगा की तुम्हाला या दोन तुतारी वाजवणारा माणूस का कमळ, दोन्हीपैकी कोण योग्य वाटतंय कमेंटमध्ये सांगा. मी तुर्तास इथेच थांबतो. मी श्रीयश नलवडे, जनता एक्सप्रेस आणि टाइम्स नाईन मार्फत पिंपळनेर, तालुका माढा, जिल्हा सोलापूर.
टाइम्स नाईन मराठी, ध्यास नव्या संकल्पाचा.